तर नमस्कार मित्रांनो, बघ बघू शकता या साईडला जे आहे ते गंभीरगडावर जे आहे ना ही जी आहे ना ही भिंत बांधण्यात आलेली आहे. तर भिंत बघू शकता मित्रांनो, एक एक चिरे किती जबरदस्त बांधले, किती मोठे आहेत आणि ते बरोबर जोडून काढलेले आहेत. जॉईंट जॉईंट कशी केलेली आहे ती बघा मित्रांनो. हे बघा जॉईंट म्हणजे दगडावर दगड ठेवता येण्यासाठी हे बघा कसा तो चिऱ्याची जॉईंट केलेली आहे. हे बघा कसा हे केलेलं आहे. इथं बघा ही जॉईंट बघा, हे बांधकाम बघा, म्हणजे त्या काळचं सी सी आपलं हे बांधकाम करण्याची जी रचना, एक ही शिळा ही ही आहे बरोबर. मग याच्यामध्ये याच्यामध्ये बरोबर इथं ते हे केलेलं आहे, कट केलेले आहे. आता इथं पण बघा ही कट केलेली आहे, ही बघा इथं कट केलेली आहे. हा मोठा म्हणजे खालच्या साईडला जे आहेत ना हे मोठे आहेत. तर हे जे आहेत ना हे दगड इथलेच काढलेले दिसतात, इथं काढून आणि इथंच लावलेले आहेत. आणि हा एक जो चिरा आहे ना हा पडलेला आहे बघा, हा पडलेला आहे बघा. पण त्याचं जे आहे ते बघा ना किती एकदम त्रिकोण त्रिकोण साईडने खोदून काढलेले आहेत ते. हे बघा, हा बघा मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो किती सुंदर असं हे बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि बांधकाम किती मस्त दिसते. तर ही जी आहे ना ही भिंत आहे, ही गंभीरगडाची भिंत आहे आणि किती मस्त बांधकाम करण्यात आलेलं आहे बघ.